नमस्कार. आजच्या भागामध्ये आपण या वर्षीच्या भौतिकशास्त्रात मध्ये नोबेल प्राईज मिळाले त्याबद्दल बोलूयात. भौतिकशास्त्राचं नोबेल प्राईज मिळालं तीन माणसांना, तिघही अमेरिकन आहेत. बर्कली, येल आणि अजून एक कुठली तरी अमेरिकन युनिव्हर्सिटी, असे ते तीन संशोधक आणि प्राध्यापक असे लोक आहेत. आणि त्यांनी एकोणीसशे ऐंशीच्या सुमारास काहीतरी हे संशोधन केलं होतं. त्या त्याला भौतिकशास्त्रात आज त्यांना पारितोषिक मिळालं. आणि कसलं संशोधन केलं त्यांनी, तर फिजिक्सची क्वांटम फिजिक्स म्हणून एक ब्रांच आहे आणि that branch it deals with extremely small stuff. आणि मग ते जे स्मॉल, उदाहरणार्थ इलेक्ट्रॉन, आणि इलेक्ट्रॉन्स जे असतात ते इलेक्ट्रॉन्सचं वेव्ह फंक्शन आणि प्रॉबॅबिलिटीचं डिस्ट्रीब्युशन, की ते इलेक्ट्रॉन, असं म्हणतात की इलेक्ट्रॉन हा पार्टिकल नाही तर तो वेव्ह आहे आणि ती वेव्ह मग अख्ख्या विश्वात पसरलेली आहे. एक एक इलेक्ट्रॉन, एका इलेक्ट्रॉनची वेव्ह अख्ख्या विश्वात पसरलेली असते, पण त्याची प्रॉबॅबिलिटी त्या अणुमध्ये असण्याची शक्यता जास्त, इतकंच काय ते असं. आणि ह्याचं जे काही मग ॲप्लिकेशन करून नवीन पद्धतीचे क्वांटम कम्प्युटर्स जे आले त्याची सुरुवात झाली ती या लोकांनी केलेल्या संशोधनातून. मग असं या लोकांनी काय संशोधन केलं, तर तुम्हाला त्याच्या आधी त्यांनी टनेलिंग म्हणून एक गोष्ट आहे तिचा प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन केलं. की तर क्वांटम टनेलिंग म्हणजे काय, की क्वांटम फिजिक्समध्ये मी तुम्हाला जे म्हटलं की इलेक्ट्रॉन हा अख्ख्या विश्वात पसरलेला आहे एखादा पार्टिकल, मग तसा असेल आणि माझ्याकडे एक समजा भांडं आहे आणि त्या भांड्यामध्ये पन्नास इलेक्ट्रॉन आहेत, तर ते पन्नास इलेक्ट्रॉन या भांड्यामध्ये पण असतील आणि भांड्याच्या बाहेर पण असतील, बरोबर आहे का नाही? आणि मग ते भांड्याच्या बाहेर उडी मारून कसे काय जातील? तर ते नाही जाणार ना. तुम्हाला वाटतं की ते भांड आहे, भांड्याच्या बाहेर कसे काय जातील, भांड्यातच असायला पाहिजेत, अजून कुठे आहेत? तर ते पन्नासच्या ऐवजी पन्नास इलेक्ट्रॉन्सच्या बाबतीत ते एक सगळे कदाचित आत राहतील सुद्धा, पण तेच पन्नासचे पन्नास कोटी झाले किंवा पन्नासचे पन्नास कोटी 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 इतके इलेक्ट्रॉन त्या एका भांड्यात आहेत, तर होतं असं की त्याच्यातले काही जण बाहेर निसटतात आणि त्याला म्हणतात क्वांटम टनेलिंग, की त्या इलेक्ट्रॉनमध्ये एवढी ताकद आली कुठून की तो त्या भांड्याच्या बाहेर उडी मारून जाईल, हो का नाही? किंवा एक भिंत आहे आणि त्या भिंतीवर तुम्ही मारा करता इलेक्ट्रॉनचा, तर ते भिंत फोडून जायची ताकद त्या इलेक्ट्रॉनमध्ये नसते बऱ्याचदा. मग ते जर नसेल त्याच्यात ती ताकद, तरी सुद्धा काही इलेक्ट्रॉन तुम्हाला भिंतीच्या पलीकडे गेलेले दिसतात. तर हे कसं होतं, तर त्याला म्हणतात टनेलिंग. आणि हे टनेलिंग शक्य होतं त्याचं कारण असं की क्वांटम फिजिक्स सांगतं की तो इलेक्ट्रॉन सगळीकडे आहे आणि त्याची फक्त प्रॉबॅबिलिटी ही तिकडे असण्याची खूप कमी होती, पण ज्यावेळी तुम्ही अनेक कोट्यावधी अब्जावधी अब्जावधी पार्टिकल्स घेता तेव्हा कधीतरी एखादा पार्टिकल त्या टनेलच्या पलीकडे जाण्याची शक्यता वाढते. तर मग आता हा जो इफेक्ट आहे हा इतका मायन्यूट आणि इतका प्रॉबॅबिलिस्टिक आहे की त्याचं प्रॅक्टिकल ऍप्लिकेशन करणं कधीच शक्य नव्हतं. आम्ही कॉलेजमध्ये असताना आम्ही नेहमी एकमेकांशी बोलायचो की ह्याचं काय, याचा उपयोग काय. आणि गंमत अशी आहे की आता अमेरिकन सायंटिस्टनी ते त्याचा उपयोग शोधून काढला. मग ह्या सायंटिस्टनी काय केलं, त्यांनी अशी सर्किट्स तयार केली की ज्याच्यामध्ये एक नाही, मी म्हणतो तसे लक्षावधी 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 करोडो इलेक्ट्रॉन्स त्यांचा प्रवाह. इलेक्ट्रिसिटी म्हणजे इलेक्ट्रॉन्स असतात बाय the way. आपल्या घरात जी आपली वीज असते ते इलेक्ट्रॉन्स वाहत असतात, एकदा इकडनं तिकडे आणि तिकडनं इकडं, तर त्याला आपण एसी करंट म्हणतो. डीसी करंटमध्ये इलेक्ट्रॉन एका जागेवरनं असे दुसरीकडे एका दिशेने वाहतात. एसी करंटमध्ये ते इलेक्ट्रॉन असे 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 वाहतात आणि सेकंदाला साठ वेळा ते असं असं केलं की त्याला म्हणतो आपण सिक्स्टी हर्ट्झची फ्रिक्वेन्सी. तर त्यांनी असा इलेक्ट्रॉन्सचा असा एक करंट आणि असं सर्किट निर्माण केलं की त्याला सुपर कंडक्टर म्हणतात. तर सुपर कंडक्टरमध्ये ते इलेक्ट्रॉन्स सुपर कंडक्टरसाठी त्यांनी खूप ते खूप लो टेम्परेचरला ते सर्किट नेलं आणि त्याच्यातनं मग तो इलेक्ट्रॉनचा प्रवाह वाहू लागला. आणि एकदा मग ते अब्जावधी इलेक्ट्रॉन्स त्यातनं वाहू लागले एकाच दिशेने, मग ते म्हटले की अरे आपण ह्याला काहीतरी ह्याच्यातनं क्वांटम इफेक्ट आपल्याला शोधता येईल का, की ह्याच्यातले काही इलेक्ट्रॉन हे वेगळ्या सर्किटला जातील का, की त्यांचा हा त्यांचं एक सर्किट केलंय आपण, पण इकडे पण एक वायर लावली आहे आणि त्या वायरमधनं ते इलेक्ट्रॉन जाण्याची शक्यता खूप कमी आहे, किंवा खूप म्हणजे किती कमी, point nought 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 one percent किंवा त्याहूनही कमी. तर मग तसं असताना पण त्या वायरमध्ये तो करंट जाईल का? आणि मग त्यांनी ते बघितलं की त्याच्यामध्ये ते सुपर कंडक्टिंग स्टेटमध्ये इलेक्ट्रॉन्स ते एकच दिशेने ते फ्लो करत होते, परंतु आणि त्या वायरमध्ये जाण्याची शक्यता कमी होती कारण ती वायर तिथे रेझिस्टन्स होता का काय जे असेल ते, आणि म्हणून ते इलेक्ट्रॉन तिथनं जात नाहीयेत. पण त्यांनी त्यांनी ते सिद्ध केलं की क्वांटम इफेक्टमुळे ते जाऊ शकतात, की क्वांटम इफेक्ट किक इन होतात आणि तिकडे ते जातात. आणि मग तर त्याला म्हणायला लागले, तर हे जे काही त्यांनी केलं त्याचं नाव पडलं जोसेफसन गेट, की जसं एक तो सो हा that became a quantum diode, की इलेक्ट्रॉनिक्समध्ये इलेक्ट्रॉनिक्समध्ये डायोड असतो ना, की डायोडमधनं करंट जातो किंवा नाही जात, हो का नाही, तर तो स्विच असतो की जणू काय स्विच उघडला की त्यातनं करंट चालला, स्विच बंद केला की नाही. आणि मग त्याच्यावरती अख्खं सध्याची इलेक्ट्रॉनिक्स इंडस्ट्री उभारलेली आहे. तर हा जो क्वांटम डायोड आहे, हा क्वांटम डायोड या लोकांनी तयार केला आणि त्याच्यातून मग हे diode is the most basic thing of electronics किंवा building any kind of computing.
तर हा जो त्यांनी डायोड तयार केला, क्वांटम डायोड, त्याच्यातून मग पुढे आता आजकालचे नवीन कम्प्युटर्स, क्वांटम कम्प्युटर्स आता तयार झालेले आहेत, ऑलरेडी तयार झालेले आहेत. त्यांचा एकच ड्रॉबॅक आहे की ते इत गार म्हणजे किती गार, अंटार्क्टिकामध्ये, अंटार्क्टिका खूप गरम झालं, गार अगदी शून्य डिग्री केल्विन, सेल्सिअस नाही, सेल्सिअस म्हणजे बर्फ, तर ते तर जगात खूप ठिकाणी शून्य डिग्री सेल्सिअस तुम्हाला मिळेल, पण झिरो डिग्री केल्विनच्या अगदी जवळपास तापमान, की म्हणजे तापमानच नाही की अंतराळ जे असतं, पृथ्वी ते चंद्राच्या मध्ये जे अंतर आहे तिथे जे एवढं गार असतं तशा पद्धतीचं गार हवा त्याला लागते, मग ते सुपर कंडक्टिंग होऊ शकतं. अगदी तेवढं नाही पण कदाचित I don't know, maybe तर minus two seventy three degree centigrade म्हणजे वन झिरो केल्विन, तर ते मे बी मायनस फिफ्ट काय म्हणायचं त्याला, मायनस हंड्रेड अँड एटी लागत असेल सुपर कंडक्टिंगसाठी. पण ते त्यांनी ते लॅबमध्ये तयार केलं, तसा तो इलेक्ट्रॉन्सचा फ्लो तयार केला आणि मग त्याच्यातनं तो पहिला डायोड हा त्यांच्या संशोधनातनं निर्माण झाला आणि त्यातून आता ती क्वांटम कम्प्युटिंगची इंडस्ट्री आहे. तर लक्षात घ्या की अशा पद्धतीने ज्ञान आणि संशोधन हे आजकाल इतकं प्रचंड वेगाने पुढे चाललंय आणि इतकं अद्भुत आहे की ह्या क्वांटम कम्प्युटर्समुळे काय होतंय आता की की जी ज्या गोष्टी अशक्यच होत्या नॉर्मल पद्धतीच्या कम्प्युटिंगला, म्हणजे असं नाहीये की ओ पुढे कधीतरी संशोधन होईल आणि हे कम्प्युटर्स आपण अजून फास्ट करू, अजून फास्ट करू, अजून फास्ट करू, किती फास्ट करा. अशी गणितं किंवा अशा गोष्टी आहेत की ज्या सॉल्व्ह करायला कोट्यावधी नाही, कोट्यावधी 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 वर्ष लागली असली असती, ती गणितं या क्वांटम कम्प्युटिंगमुळे काही सेकंदात किंवा काही अर्ध्या तासात सॉल्व्ह होऊ शकतात. ते कसं होऊ शकतं हे आता हा एक खूप जास्त कॉम्प्लिकेटेड विषय होईल म्हणून मी ते बोलत नाही, पण that's where things are going. आणि लक्षात घ्या की ज्ञान, अशा पद्धतीचं ज्ञान की अमेरिकेमध्ये आता क्वांटम कम्प्युटिंग तर एक झालं, आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा माझं अतिशय आवडीचं म्हणजे लायगो, म्हणजे ग्रॅव्हिटेशनल वेव्ह डिटेक्ट करणारं एक मशीन लोकांनी काढलं, त्याला त्याला नोबेल प्राईज मिळालं. त्याच्यानंतर कृष्ण विवर, आपल्या मिल्की वेमध्ये जे कृष्ण विवर आहे, ब्लॅक होल, त्याचा फोटो काढला एका मुलीनी, मला वाटतं सत्तावीस अठ्ठावीस वर्षाची मुलगी असेल, तर त्या त्या टीमला मिळालं, तिला नाही मिळालं, पण तिने केवळ फोटो काढला. पण तो फोटो कसा काढतात, मिल्की वेच्या इथे ब्लॅक होल असेल त्याचा फोटो कसा काढायचा, ती ह्या सगळ्या खूप कॉम्प्लिकेटेड गोष्टी आहेत. तर हे सगळं अमेरिकेत होतं म्हणून अमेरिका महासत्ता आहे. लक्षात घ्या, मिसाईल किंवा भारी भारी बिल्डिंगा, भारी भारी कार, या सगळ्या खूप क्षुल्लक गोष्टी आहेत, ते ऑटोमॅटिकली येतात ज्यावेळी तुमच्याकडे ज्ञान आहे. तर अमेरिकेत ते ज्ञान आहे म्हणून अमेरिका महासत्ता आहे. इंग्लंड, तुम्ही लक्षात घ्या, इंग्लंड महासत्ता झालं त्याच्या आधी त्यांच्याकडे ज्ञान निर्माण झालं. ते ज्ञान कसं निर्माण झालं, पुन्हा पुन्हा मी अनेकदा हे बोललेलो आहे केम्ब्रिजमध्ये अक्षरशः आळंदीसारखे सगळे धर्मगुरू होते की जे लोकांना पापक्षालनाचे ताम्रपट लिहून द्यायचे. तिथल्या त्या राजाने त्या सगळ्यांना हाकलून दिलं आणि केम्ब्रिजमध्ये त्यांनी विद्यापीठ स्थापन केलं. आणि मग तिथे ती कॅव्हेंडिश लॅब, पहिलं केम्ब्रिजमधलं सगळ्यात पहिलं department of knowledge was chemistry. आणि त्या काळात chemistry was the most advanced thing. तर कॅव्हेंडिश लॅब तिथे झाली आणि त्यातून मग केम्ब्रिज आज प्रचंड मोठं ज्ञानाचं सेंटर तेव्हापासून आज तागायत आहे. मागची किती आठशे नऊशे वर्ष असेल आता केम्ब्रिज आणि ऑक्सफर्ड. या ज्ञानाच्या आधारावरती ब्रिटिश लोक त्यांनी जगात साम्राज्य केलं. आज ज्ञान वापरूनच अमेरिका अमेरिकेचं साम्राज्य आहे, लक्षात घ्या. आणि भारताच्या बाबतीत बोलायचं झालं तर भारतामध्ये ते झालं ऍक्च्युली तुम्हाला आपल्याला कळत नाही. भारतामध्ये बुद्धा बुद्ध बुद्धांनी सांगितलं की जगात असं गूढ असं काही नाहीये. ह्या जगाचं एक चक्र आहे. पाऊस पडतो, नद्या वाहतात, पान झाडांना पानं येतात, पानं गळतात, विशिष्ट ऋतू आला की विशिष्ट गोष्टी घडतात. त्यामागे कुठलाही परमात्मा आहे, कुठलीही शक्ती आहे आणि ते हे सगळं नियंत्रित करते आणि आपण त्या शक्तीचे गुलाम आहोत असं काहीही नाही. जे आहे ते सगळं इथंच आहे, आपणच आहोत, हे बुद्धांनी सांगितलं. आणि हे एकदा क्लॅरिटी आली तेव्हापासून भारताचा सगळा उत्कर्ष झालेला आहे. साधारणतः इसवी सन पूर्व चारशे साडेचारशे, that is Buddha period, तिथनं सुरू होतो ते इसवी सन आठशे पर्यंत. इसवी सन आठशेला आपल्याकडे सनातन धर्म आला आणि त्यांनी मग सत्यनारायणाच्या कथा चालू केल्या आणि म्हणून मग आपल्याकडे अज्ञान आलं. त्या अज्ञानातून परकीय आक्रमण आली वगैरे वगैरे वगैरे. पण लक्षात घ्या, तो जो काळ आहे भारताचा, जो सुवर्ण काळ आहे, तो बुद्धाच्या जन्मा बुद्धाच्या काळापासून ते इसवी सन आठशे म्हणजे तब्बल बाराशे वर्ष, तब्बल बाराशे वर्ष भारतामध्ये गणित, खगोलशास्त्र, धातू या सगळ्यांचं प्रचंड संशोधन झालं आणि खरोखरच भारत त्या काळात जगाच्या मानाने नक्कीच पुढे होता, त्यात काहीच काहीच वाद नाही. पण त्यासाठी ज्ञान पाहिजे आणि आज आपल्याकडे ते ज्ञान, भारतामध्ये आपण ज्ञानाची साधनं करतोय का? तर बाकी सगळ्यांचं जाऊ देत, माझं आपल्याला हे सांगणं आहे की महाराष्ट्रामध्ये इतक्या शिक्षण संस्था जे कोण तुम्ही चालवता, तुमच्या शिक्षण संस्थेत तुम्ही खरंच ज्ञान द्या, अज्ञानाला थारा देऊ नका आणि विद्यार्थ्यांना तुम्ही प्रॉब्लेम्स द्या, प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला द्या. मुलं ऑटोमॅटिकली संशोधन करतात. क्युरिओसिटी, जिज्ञासा, एखादी गोष्ट काय आहे, कशी आहे, ते कसं सॉल्व्ह करायचं, हे सगळ्यांमध्ये असतं. त्याला फक्त आपण चालना आणि प्रोत्साहन देण्याची गरज असते. तर ते आपल्याकडे इतक्या मग शिक्षण संस्था असल्याचा उपयोग काय नाही, उपयोग काय की एकदा एम आय टी असेल, नाही तर भारतीय विद्यापीठ असेल, नाही तर पुण्यातलं व्ही आय टी असेल, तुम्ही जागतिक दर्जाचं संशोधन करू शकता, पण त्यासाठी फक्त इच्छा पाहिजे. इच्छाच नसेल तर ते होणार नाही. आज ज्ञान सगळीकडे उपलब्ध आहे. आज तुमच्याकडे सुद्धा नोबेल प्राइज विनिंग लोक निर्माण करू शकता, पण त्यासाठी इच्छा पाहिजे. त्यासाठी हे गाय, गोमूत्र, कमंडलू, सत्यनारायण ह्यातनं डोकं बाहेर काढलं पाहिजे आणि कसलीही गुलामगिरी, वैचारिक गुलामगिरीतनं आपलं डोकं बाहेर काढलं पाहिजे. असं काही नसतं की अमुक लोकांनाच ज्ञान माहिती आहे, त्यामुक लोकांनाच माहिती आहे. परवा त्या गवईवर कुठला जोडा फेकून मारला दिल्ली कोर्टात, कारण त्या माणसाला असं वाटतंय की ह्या जातीच्या लोकांना हे कसं काय जमेल, which is hundred percent wrong. आपल्या कुठल्याही माणसाला कुठलीही गोष्ट करू शकते, त्याला त्याला इच्छा पाहिजे की हे ज्ञान मला पाहिजे, मला वकिलीचं ज्ञान हवंय आणि मला ते जमेल. You don't need कुणाचंही तुम्हाला सर्टिफिकेटची गरज नाहीये. तुम्हाला जर वाटत असेल की मला सिव्हिल इंजिनिअरिंग करायचंय किंवा मला फिजिक्स करायचंय किंवा मला कम्प्युटर्स करायचंय किंवा मला अजून काय नाही डॉक्टर व्हायचंय किंवा मला फुलपाखरांचा अभ्यास करायचा आहे, seriously I mean you know तुम्हाला हो का नाही की माझ्या ओळखीचे एक दिदा जोशी म्हणून आमचे स्वरूप सर होते, त्यांच्या मुलाला प्राणी आवडायचे, साप आवडायचे, घरी साप घेऊन यायचा. So whatever it is you know तुम्हाला जे आवडतं, पक्षी निरीक्षण करायचे, तुम्ही करू शकता. इच्छा पाहिजे. That that is the most important thing. आणि म्हणून माझं आपल्या भारतातल्या पुण्यातल्या शिक्षण संस्थांना खरंच सांगणं आहे, आणि तुम्ही ध्यास घ्या की आमच्याकडे जागतिक दर्जाचं आपण संशोधन करू. तुम्ही करू शकता. तुम्ही right in M I T, right in V I T, right everywhere तुम्ही करू शकता. पण तो ध्यास घेतला पाहिजे आणि त्याच्यानुसार केलं पाहिजे. सगळं शक्य आहे, सगळं होईल. All right, I think that's about it today. पुन्हा मग पुढच्या भागात बोलूयात. ठीक आहे, चला बाय.